आता थोड्या दिवसाने मतदान आहे, कोणी घरात राहू नका. प्रत्येकाने मतदान केल्याशिवाय राहायचं नाही. आपली एक समज होत चालली आहे, काय एका मतानं काय होतं, एका मतानं काय होतं, नाही गेलं तर काय होईल. हा? शासनाच्या सरकारच्या योजना घ्यायला आपल्याला काही वाटत नाही, मग मतदान करायला का हरकत आहे? तुमच्या एका मताने अख्खा देश बदलू शकतो, लक्षात ठेवा, अख्खा देश बदलू शकतो. अनेक संकट धर्मावरती यायला लागली आहे आणि आपले लोक म्हणते जाऊ द्या, आम्हाला कापूस वेचणं चालू आहे, तिथून कुठे येता येणार आहे, गर्दी खूप आहे, लाईन खूप आहे. अरे असू द्या ना, एक दिवस देशासाठी नाही तर कोणासाठी घालायचा आहे? हा? एक दिवस हा? नाही तिथं वायफळ ह्या दुकानावर, ह्या हॉटेलमध्ये, ह्या टपरीवरती वेळ घातल्यापेक्षा येणाऱ्या काळामध्ये आणि जनजागृती करा. माझी तुम्हालाही विनंती आहे, प्रत्येक पाहुण्याला तुमच्या व्हॉट्सअपवरती टाका, तुमच्या जेवढे ग्रुप आहे तेवढ्यावरती टाका, काही करा राजा हो, पण मतदानाच्या दिवशी एक दिवस तो देशासाठी दिल्याशिवाय राहू नका. मी म्हणत नाही तुम्हाला कोणाला मतदान करावं, हे ज्याच्या त्याचं स्वतंत्र व्यक्ती स्वतंत्र आहे, पण आज धर्मावरती फार मोठी वेळ आली आहे आणि तुम्ही नाही जागृत व्हायचं तर जागृत व्हायचं कोणा आहे? हा, म्हणून कोणी असू द्या, मी एका व्यक्तीचा एका याचं सांगत नाही, पण काय होतं माहितीये का, छोट्या छोट्या गोष्टीवरून जाऊ दे आमचं हे पांगडी झाली ते, अरे वर्षभर तुमची पांगडी आहे, कोणाची पांगडी नाही वर्षभर? हा? पण तुमचं एक मतदान गाव बदलू शकतं, एक मतदान तालुका बदलू शकतं, एक मतदान जिल्हा बदलू शकतं, एक मतदान राज्य बदलू शकतं, एक मतदान देश परिवर्तन करू शकतो, घडवू शकतो. हे तुमच्या एका मतदानाने होऊ शकतं. अरे एका एका मतदानाने किती नुकसान झाली जर मागचा इतिहास केला तर आपल्याला वेळही पुरणार नाही. म्हणून कोणी घरी न राहता, माय माझे तुम्हालाही विनंती आहे, माझ्यासाठी प्रत्येकाला एक विनंती करा माय, प्रत्येकाला तुमच्या जेवढ्या बाबा म्हणा काही करा, पण तेवढ्या दिवस मात्र प्रत्येकाने हा करसान ना. धन्यवाद. मला ही अपेक्षा होती, सर्वांनी मतदान करावं आणि येत्या काळामध्ये सर्वांनी एकत्रित राहण्याचा प्रयत्न करावा, प्रयत्न नाही राहावंच, ही सर्वांना विनंती करतो.